Hello everyone, welcome to our channel Little Chef and Mom. फारसं प्रेम न मिळणारी आजची आपली ही भाजी आहे. शेपू शक्यतो नाव जरी काढलं तरी बऱ्याच जणांचे नाकतोंड मुरडतात, पण खरं तर खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण शेपूची भाजी करू शकतो आणि ती चांगली पण लागते. आता इथं मी भाजी अगोदर कट केली आणि मग ती धुतीये. याऐवजी तुम्ही अगोदर भाजी निसायची आणि लगेचच धुवायची. त्यातलं पाणी निथळायचं आणि कापडावरती कोरडी करून घ्यायची आणि मग करायच्या वेळेला ती कट करून मग डायरेक्ट फोडणी घालायची. अशी पद्धत एक करू शकता, जेणेकरून त्यातले पोषक घटक पाण्यामार्फत वाया जाणार नाही. फोडणीमध्ये छान जिरे मोहरीला तडका द्यायचा. त्यामध्ये एक छोटासा टोमॅटो कट करून टाकायचा आणि हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकायचा. आता हे सगळं छान असं तेलावरती फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचं कच्चेपणा जाईल आणि टोमॅटो छान तेलावरती शिजेल. शेपूची भाजीची अगदी बेसिक पद्धत आहे ही आणि हीच भाजी बऱ्याचशा ठिकाणी केली जाते. पातळ भाजीच्या ऐवजी ही भाजी मात्र सर्वांना आवडते आणि डब्याला द्यायसाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. आता इथे भिजवलेली मुगाची डाळ आपण टाकतोय. ही डाळ भिजायला फार काही वेळ नाही लागत, त्यामुळे तुम्ही भाजी करायच्या अर्धा तास अगोदर जरी ती पाण्यात घालून ठेवली तरी पण ती व्यवस्थित भिजते. डाळ टाकल्याबरोबर आपण येथे मीठ पण टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित टोमॅटोसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप पाणी घेऊन ते विसळून टाकलेलं आहे. आपण त्यामध्ये मिरची आणि लसूण वाटलं होतं, तर ते मी विसळून थोडंसं टाकलेलं आहे यामध्ये. तर हे साधारण अर्धा कप पाणी असेल, जास्त पाणी नाही आहे. आता हे पाणी टाकल्याच्या नंतर फुल फ्लेमवरतीच मी आता भाजी करणार आहे. तर हे पाणी आपल्याला मोठ्या गॅसवरती आटून घ्यायचं आहे. आता थोडंसंच आटवलं की लगेचच आपल्याला याच्यामध्ये भाजी टाकायची. पूर्ण पाणी आटेपर्यंत थांबायचं नाही आहे. थोडंसं पाणी असताना भाजी टाकली की हे डाळ टोमॅटो वगैरे ना भाजीला व्यवस्थित पटपट मिक्स होतं. आणि आपण मीठ डाळीमध्येच याच्यासाठी टाकलं की ह्या शेपूच्या भाजीचे असे छोटे छोटेसे गठ्ठे तयार होतात. तर मग या स्टेपला जर तुम्ही इथे मीठ टाकलं तर ते व्यवस्थित सगळीकडं लागणार नाही, कुठं जास्त कुठं कमी असं होऊ शकतं. तर आता हे पाणी असल्यामुळं काय झालं, लगेचच ते डाळ टोमॅटो याच्यामध्ये छान मिक्स झालं. आता मोठ्याच फ्लेमवरती आपल्याला ही ड्राय करून घ्यायची आहे. आता मीठ टाकलेलं असल्यामुळे याला काय होतं, परत एक 5 मिनिटांनी पाणी सुटतं, पण ते पण आपण मोठ्या गॅसवरती ड्राय करून घ्यायचं. तर भाजी लगेचच शिजते, कारण डाळ वगैरे आपण अगोदर थोडंसं शिजवून घेतलं होतं. डाळ मुद्दामून भरपूर घालायची म्हणजे भाजीला छान चव येते. तर शेपूची भाजी आवडून आवडं तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.